हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या न्यू एका ब्लॉगमध्ये. तर जवळजवळ 10 ते 12 दिवस झाले तर video आलेला नाही, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे तर video आलेला नाही आहे. तब्येत ठीक नव्हती म्हणजेच की सर्दी आणि ताप, खोकला झालेला आणि खोकून खोकून परत घसा बसलेला, तर घसाच व्यवस्थित नव्हता, तर video कुठले बनवणार, तर त्यामुळे मी video बनवलेली नाही. तर आत्ता कुठंशी थोडंसं बरं वाटते, बरं म्हणलं तरी थोडं आहे कणकणपणा, पण आहे व्यवस्थित, निदान video तरी बनवण्यासारखं. तरी एक झालं म्हणलं तरी एक काही ना काही चालूच असतं. तर आता जे सुरुवातीला जर उठलेला होता तर तो कमी झालेला, त्याचे डाग वगैरे फेंट झालेले होते. तरी आता जे सर्दी खोकला ताप आला होता त्यावेळेस गोळ्या वगैरे घेतला, तर परत अजून जर आलेला आहे. तर म्हणलं असो, तब्येत कमी जास्ती होणारच आणि थोडं तब्येतीकडं पण दुर्लक्ष व्हायला लागले, त्यामुळे 8 ते 10 दिवस निवांतच आपलं राहिलेली. तर चला असो, तर आता सगळं ठीक आहे, यशरुद्रसुद्धा ठीक आहेत. तर म्हणलं video ला सुरुवात करूया. तर आता इथे मस्तपैकी माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इथे मी चहा ठेवलेला आहे. तर चहामध्ये ना मी आला आणि तुळशीचा पाला टाकलेला आहे आणि ते सर्वांसाठी चहा बनवलेला आहे, कारण यशरुद्राची सुद्धा मध्ये तब्येत ठीक नव्हती, तर ते सवयच पडली आहे की आलं, तुळशीचा पाला, लवंग वगैरे टाकून चहा बनवायची सर्वांसाठी. तर तशा प्रकारे चहा बनवलेली आहे. चला तर मग आता चहा घेते आणि मग बाकीची जी कामं आहेत त्याला सुरुवात करते. आणि आजपासून मी रुटीन बदललेला आहे. रोज कसं करायचे, सर्व टिफिन वगैरे झालं तेव्हा चहा घ्यायचे, अजिबात वेळ मिळत नव्हता. पण आज म्हणलं की चला सुरुवात म्हणजे चहा नाश्ता करूनच मग बाकीच्या कामाला आपण सुरुवात करायची. तर आता चहा घेते आणि मग बाकीच्या कामाला कंटिन्यू. तर इथे घेतलेले आहेत पोहे, तर नाश्ता करायचा आहे, तर त्यासाठी पोहे घेतलेले आहेत. आणि इथे घेतलेली आहे घोळची भाजी, तर ह्याला चिकळची सुद्धा भाजी म्हणतात. तर ही मी स्वच्छ निवडून वगैरे ना तर कट करून घेतलेली आहे बारीक अशी. तर ती भाजी बनवणार नाही, तर त्याचे मी पराठे बनवणार आहेत. जर आपण भाजी वगैरे बनवला असं तर मुलं खात नाहीत, चिगळची भाजी आवडत नाही. जास्तीची मेथीची शेपूची भाजी आवडते मुलांना, पण अशी चिगळची वगैरे पालक वगैरे असली ना भाजी तर ह्या भाज्या खातच नाहीत. तर म्हणलं चला तर कसंही मुलांना म्हणजे खायला पण चांगलं, पोरांना पौष्टिक, त्यामुळं म्हणलं की त्याचे पराठेच बनवावे, तर ते खातील छान पराठे आवडीने. तर त्यासाठी मी इथे भाजी स्वच्छ धुवून ना एका सुती कपड्यावरती धुवून टाकलेली आहे, त्याच्यातलं पाणी वगैरे सुकण्यासाठी. आणि इथे आता मी सुरुवातीला ना पोहे बनवून घेते नाश्त्यासाठी आणि मग परत पराठे वगैरे.
तर आता पोहे वगैरे बनवलेले आहेत आणि यशरुद्रनाथ वगैरे दिलेला आहे नाश्ता करायला. तर आता मी नाश्ता करते आणि गोळ्या वगैरे चालू आहेत अजून पण, तर गोळ्या वगैरे घेते आणि मग बाकीच्या कामाला जे आहे तर ते सुरुवात. कारण आमच्यात कसं असतं, मी जर आजारी पडले तर ह्यांचं एक ठरलेलंच वाक्य असतं की उपास करते म्हणून आजारी पडते. आठवड्यातला एक वार असतो आणि रविवार, आणि तो जर उपवास असतो तर जर आजारी पडले तर उपवास करते, उपाशी राहते ना, त्यामुळं पित्त वगैरे होतं, तर असे त्रास होतात त्यांचं तर अशा प्रकारे मी दोन ना पटकनी पराठे बनवलेले आहेत. ह्यांना नको होते पराठे, फक्त यशरुद्रसाठीच बनवलेले आहेत. म्हणजे हे चपाती आणि भाजी नेणार होते, तर इथे ना बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आणि यशरुद्रने म्हणजे दही पण त्यांना आवडत नाही त्याच्यासोबत, तर ते बटाट्याची भाजी आणि पराठे खातील, तर त्यांनी तेवढं पॅक करा.
मोबाईल. अहो, तिथलं सफरचंद द्यावं एक. ते बॉटल द्या तिथल्या.
दोन्ही एक.
दोन्ही पण.
चहा, चला.
नको.
चहा करायचं.
नको.
चला, चल, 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 चल.
तर ना मी कपडे धुवायला आले होते आणि इथं पाहिलं की बकेट खूप घाण झालेली आहे. तर म्हणतात ना विनेगरने म्हणजे क्लीन केलं ना तर स्वच्छ क्लीन होते बकेट. तर म्हटलं चला आज आपण ट्राय करून पाहूया की विनेगरनं खरंच नक्की म्हणजे बकेट सर्व क्लीन होती का ते. तर बाहेरून तुम्ही पाहिलं तितकी घाण झालेली आहे आणि आतूनसुद्धा इतकी घाण झालेली आहे. रोज ना मी फक्त साबणने असं घासायचे, तर खूपच घाण झालेली आहे. म्हटलं की चला आपण ट्राय करून पाहूया कसंही विनेगर आणलेलं होतं. तर इथे विनेगर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी खायचा सोडा त्यामध्ये टाकलेला आहे 2 चमचे आणि हे आहे स्पंज आणि त्याच्याने मी क्लीन करणार आहे. थोडं सुरुवातीला ना स्पंजनं सर्व विनेगर बकेटला लावून घेते व्यवस्थित आणि परत आपण जे भांडे घासायला जे जे तारेची घासणी असते आपली, तर त्याच्याने ना परत स्वच्छ घासून घ्यायचं आणि सुरुवातीला विनेगर सर्व बादलीला आतून बाहेरून लावून घ्यायचं जे सोडा त्यामध्ये आपण टाकलेला आहे ते. आणि मग परत ना जे तारेची घासणी आहे ना, तर त्याच्याने घासून घ्यायचं. आणि खरंच मी थोडं थोडंसं घासत होते ना, तर ते सर्व क्लीन निघत होतं अगदी असं. आणि माझ्याकडून काय झालं होतं, एक वेळेस टॉयलेट धुवायला जाऊन ना ॲसिड पडलेलं होतं, म्हणजेच बकेटवर पडलेलं होतं आणि त्याचेसुद्धा डाग होते, तर ते सुद्धा फेंट फेंट असे निघालेले. आणि बाकीची जी बकेट घाण झालेली होती, फक्त मी साबणनी रोज क्लीन करायचे, तर ते म्हणजे त्या तरीसुद्धा खूप चिकट झालेली होती बकेट. तर म्हणलं चला आपण ट्राय करून पाहूया. तर असंच पाहिलेलं होतं मोबाईलवरती की विनेगरनं खूप छान असं इझिली बकेट वगैरे निघतो आणि बाथरूमसुद्धा क्लीन होतं. तर म्हणलं चला आपण ट्राय करून बघूया. तर खरंच इथं मी बकेट स्वच्छ घासून घेतलेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की सर्व जे त्याच्यावरचे जे चिवट डाग होते, तर ते सहज अगदी विनेगरनं आणि खायच्या सोड्याने सहज अगदी निघालेले. फक्त ना असं म्हणजे जे घासणीनं असं घासलेलंच आहे, तर त्याच्याने अगदी इझी असं डाग सर्व बकेटचे निघालेले आहेत. तर ते तुम्ही पाहू शकता, रिझल्ट तुमच्यासमोर आहे. म्हणलं की बकेट स्वच्छ निघालेली आहे, तर आता बाथरूमची आपण जी स्टाईल आहे ती सर्व क्लीन करून घ्यावी. तर त्यासाठी मी इथे ना सोडा घेतलेला आहे, विनेगर घेतलेला आहे, एक लिंबू घेतलेला आहे आणि निरमा घेतलेला आहे 2 चमचे आणि हार्पिक घेतलेला आहे. तर हे सर्व ना एकत्र करायचं, म्हणजे एका वाटीमध्ये जे निरमा घेतलेलं आहे मी 2 चमचे, तर त्याच्यामध्ये 2 चमचे सोडा टाकायचं आणि जो लिंबू घेतलेला आहे तो लिंबू घालायचा पूर्ण आणि विनेगर आणि परत हार्पिक आणि सर्व मिश्रण एकत्र करायचं. आणि सर्व आपल्या जे स्टाईल आहेत, जे चारी बाजूच्या परत खाली जे आहे ते सर्व स्टाईलला सर्व लावून घ्यायचं आपण हे सर्व लिक्विड तयार केलेलं आणि छानपैकी ब्रशनं स्वच्छ क्लीन करून घ्यायचं. तर म्हणलं की चला आता बकेट तर इतकी आपली चकाचक झालेली आहे, तर आपली स्टाईलसुद्धा चकाचक होईल म्हणलं. तर त्यासाठी मग हे सर्व साहित्य घेतलं आणि सर्व मी स्टाईलवरती लावून घेतलं. खाली परत बाजूचे जे चारी बाजूला आहेत, आता आपण साबणाचे जे शिंतोडे वगैरे उठतात बाजूच्या स्टाईलला आणि परत खालची पण स्टाईल जी असते घाण झालेली, तर त्याच्यावरती हे सर्व जे लिक्विड तयार केलं होतं तर ते सर्व अगदी असं हाताने ब्रशने एकत्र केलं. जे आपलं ब्रश असतं दात घासाचा जो आहे तो म्हणजे वापरत नाही, तो बिनकामाचा आहे, तर त्याच्याने सर्व जे मिश्रण होतं तर ते सर्व एकत्र केलं मी आणि सर्व खाली वगैरे साईडला स्टाईलला सर्व लावून घेतलं व्यवस्थित असं. आणि परत ब्रशच्या साहाय्याने सर्व मी असं घासून घेतलं. पण काही जादुई कमाल झालेली की खरंच म्हणजे बकेट जी इतकी चकाचक झाली होती तशी स्टाईलसुद्धा इतकी चकाचक निघल असं वाटलेलं नव्हतं. पण हे सर्व ना सर्व डाग वगैरे पडलेले जे होते साबणचे वगैरे, तर ते सर्व क्लीन झालेले अगदी. आणि जे कोपरे कोपरे राहिलेले होते ते मी छोटं जो आपला दात घासाचा ब्रश असतो तर त्याच्याने मी ते छिद्र वगैरे सर्व क्लीन करून घेतले. आणि जे फरशी वगैरे आहे तर तो आपला फरशी घासाचा ब्रश असतो कपड्याचा वगैरे, तर त्याच्याने मी सर्व क्लीन केलेलं. आणि इथं जर तुम्ही पाहू शकता हा डाग, तर इथे ना एक ड्रम ठेवलेलं होतं पाण्याचं आणि त्याच्या बाजूने ही सर्व घाण झालेली होती आणि तो सुद्धा ड्रम मी काढलेला आणि त्याच्या बाजूची जे फरशी घाण झाली होती तर त्याच्यावरती सुद्धा मी सर्व लिक्विड मी ओतून घेतलेलं आणि एक 10 ते 15 मिनटासाठी ठेवलेलं तसंच की ते छान असं भिजपर्यंत ते लिक्विडमध्ये पूर्ण फरशी सर्व आणि परत ब्रशच्या सहाय्याने जर घासलं तर सर्व सगळे डाग असे निघून गेलेले. आणि जे तुम्ही बाजूला कोपऱ्यातली वगैरे पाहू शकता तर ते मी आपण बाजूचे जे छिद्र आहेत तर ते मी दात घासाच्या ब्रशने सर्व छिद्रसुद्धा मी क्लीन करून घेतलेले. आणि तो जो ड्रम ठेवलेला होता बाजूला तर त्याच्या बाजूने जसा राऊंड आहे पडलेला तर त्याच्यासुद्धा मी टाकून सर्व जो ड्रम ठेवलेला होता आणि त्याचा जो राऊंड शेप असा पडलेला होता तर तो सुद्धा अगदी बऱ्याचपैकी निघालेला. आणि जे कोपऱ्यातील छिद्र वगैरे होते तर ते मी दात घासाच्या ब्रशने अगदी छिद्रे सर्व मी पाणी टाकून टाकून असं क्लीन करून घेतलेले. आणि जे बाजूची चारी बाजूची आपली जी स्टाईल आहे तर त्याच्यावरले सुद्धा मी ब्रशनं ना कपडे घासाच्या ब्रशनं अगदी मी सहज घासून घेतलेली तर ते सुद्धा क्लीन निघालेली. तर त्याच्यावर सुद्धा आपण म्हणजे साबणचे वगैरे डाग पडलेले असतात पाण्याचे वगैरे आणि ते आपण काय रोजच क्लीन करत नाही तर एखादा 15 दिवसातून वगैरे जरी आपण असं लिक्विड सर्व तयार करून एक 10 ते 15 मिनिट जर भिजायला टाकलं त्या लिक्विडमध्ये आणि परत ब्रशच्या सहाय्याने जर सर्व घासून वगैरे घेतलं तर सहज अगदी स्वच्छ अशी फरशी सर्व क्लीन निघते. तर तुम्ही पाहू शकता मी सर्व घासून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व घासल्यानंतर मी हे सर्व पाणी मारून घेते. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. पाऊस तर खूप मोठा यायला लागला आहे, तरी पाऊस यायच्या अगोदर यश आलेला आहे घरी आणि अभ्यास करत बसला होता, पण लाईट गेल्या पाऊस यायल्यामुळं. आणि पाऊस यायला ना मोठा वारं वगैरे असतो तर लाईट जातेच आमच्याकडे हमखास. तर इथे ना कुंडीमध्ये मोगऱ्याची वगैरे झाडे लावलेली आहेत फुलांची वगैरे आणि इथे छोटंसं एक लाजाळूचं पण झाड लावलेलं आहे. एरी ना ते खूप असं पानं वगैरे त्याचे फुलतात, पण ते पाऊस यायल्यामुळं ना तर ते पूर्ण एक सिंगल काडी दिसायला. म्हणतात ना लाजाळूचं झाड टच पण केलं तरी ते पाणी सर्व लाजून खालीच होतात तशा प्रकारे. तर आता लाईट वगैरे आलेली आहे आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये काय बनवायचं विचार चाललेला होता, पण फ्रेश अशी कोथिंबीर होती, म्हणजे एक पेंडी कोथिंबीर होती आणि तेही ताजी छान होती. म्हणलं चला कोथिंबीरच्या वड्या बनवूया. तर त्यासाठी मग ते कोथिंबीर जी होती तर सर्व निवडून वगैरे घेतले आणि बारीक कट वगैरे करून तर ते छान असं धुवून घेतले त्याला आणि त्यामधलं पाणी ना सुकायला ठेवलेलं आणि म्हणलं चला तोपर्यंत बाकीची प्रोसेस आहे ते पण करून घेऊया. तर इथे ना मी एक 7 ते 8 हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर ते बारीक छान वाटून घेतले मी मिक्सरला. आणि ते ना तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आणि खूप अशी सोपी पद्धत आहे कोथिंबीर वडी बनवायची, अगदी अवघड अशी काही नाही. आणि ह्याला कोथिंबीर वडी पण म्हणतात आणि एक एक जण आदनवडी म्हणून पण करतात.
तर तशा प्रकारे तर तेल टाकलेलं आणि जिरे मोहरी टाकलेले तडतडायला आणि जे आपण हिरवी मिरची लसूणचं वाटण केलेलं होतं तर ते छान तेलामध्ये परतून घेतलेलं आणि परत लगेच पाणी ओतलेलं आणि हळद आणि मीठ टाकून घेतले त्याच्यामध्ये. आणि पाण्याला उकळी आली की लगेच थोडं थोडंसं पीठ टाकून ना ते छान मी असं घोटून घेते, जेणेकरून त्याच्या घुटळ्या व्हायला नको आहेत ते. तर ते एकसारखं पीठ आपण करून घ्यायचं आणि छान घट्टच पीठ करून घ्यायचं, पातळ नाही ठेवायचं. छान घट्ट असं केलं ना तर ते वड्या वगैरे आपल्याला छान थापायला येतात आणि वड्यासुद्धा छान होतात आपल्या. तर त्यामुळे ना पीठ छान फेटून घ्यायचं आणि कोथिंबीर आपण लगेच नाही टाकायची, थोडंसं पीठ वाफलून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करायची. तर छान कोथिंबीरीच्या वड्या छान होतात. कारण कोथिंबीर पण कशी आपण लगेच टाकली ना तर अगदी म्हणजे नरम पडती आणि एकदम अशी मऊसूत होती कोथिंबीर. त्याच्यामुळे आपण लगेच कोथिंबीर नाही टाकायची, थोडंसं पिठाला वाफ घेतलं ना मग त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करायची. त्याच्यामुळं काय होतं की कोथिंबीर जास्त मऊ पडणार नाही आणि थोडीशी अशी कडक कडक राहील अख्खी. त्यामुळं ना एक वाफ घेऊन त्याच्यामध्ये परत पिठामध्ये कोथिंबीर छानपैकी ॲड करून घ्यायची आणि कोथिंबीर टाकल्यानंतरसुद्धा पीठ छान फेटून घ्यायचं आणि चांगलं 15 ते 20 मिनटं आपण पीठ छान वाफवून घ्यायचं, अजिबात गडबड करायची नाही. पीठ जर कच्चं असेल तर वड्यासुद्धा चिकट लागतात, छान लागत नाहीत. त्यामुळे ना 15 ते 20 मिनिट छान बारीक गॅस करून ना पीठ वाफवून घ्यायचं. तर इथे माझं छान पीठ वाफलं गेलेलं आहे. तर इथे ना मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ते पीठ सर्व त्याच्यामध्ये मी काढून घेते. आपल्याला याच्यामध्ये ना वडे थापायचे आहे. तर ना एक वन टाईम होईल इतकं पीठ घेतलेलं आहे मी ताटामध्ये आणि तेवढंच आहे पीठ एका ताटामध्ये बसेल इतकं. आणि थोडंसं हात पाणी लावायचं, थोडं तेल आणि हात पाणी लावून ना ते छान ताटामध्ये पीठ आपण पूर्ण थापून घ्यायचं आणि एक 15 ते 20 मिनटासाठी सुद्धा थंड करायला ठेवायचं. जर आपलं ते थापलेलं पीठ थंड झालं ना तर त्याच्या वड्यासुद्धा अगदी छानपैकी पडतात. चला तर मग आपण ना पीठ थंड करायला ठेवूया. तर आणि परत थंड झालं ना मग त्याचे काप करूयात. तर हा video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनेलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या. तर भेटूया अशाच एका नवीन video मध्ये. तोपर्यंत बाय.